चला तर आज आपण आपली कार्टेज साफ करून घेऊया फिल्टरचे, जे बरेच दिवस झाले साफ केले नाहीत. त्यासाठी कॉक बंद करून घेऊ, नाहीतर पाणी सगळं खाली येईल त्याचं. हे बघा फिल्टरची अवस्था, हे साफ करायला घेऊया. हा एक नंबर आहे, हा तर त्यापेक्षा घाण झाला जास्त. याला पण साफ करून घेऊ. ओके, तर नंतर मग आपले हे कार्टेज आता आपण स्वच्छ करून घेऊया. याला मग आपण वरच्या बाथरूममध्ये जेट स्प्रेने वॉश करून घेऊया. आता हे आपण जेट स्प्रेच्या प्रेशरने वॉश करणार आहोत. बरेच जण म्हणतील की बाथरूममध्ये जेट स्प्रेने वॉश करायला लागलेत, तर तसं काय नाही आहे, घाण वगैरे इथं काय नाही आहे, कारण हे बाथरूम आम्ही वापरतच नाही आहे. कारण हे अगदी कोपऱ्यात असल्यामुळे हे बाथरूम आमचं वापरणं बंदच आहे. त्यामुळे फक्त हे आपले ह्याच्यासाठी आम्ही यूज करतो, फक्त फिल्टर साफ करण्यासाठी वगैरे. आता बघा कसं साफ होतं आहे प्रेशरनं, नाही का, एकदम प्रेशरनं स्वच्छ निघतंय. त्याला ब्रश मारावं लागत नाही, काही नाही. जेट स्प्रेच्या प्रेशरने लगेच हे कार्टेज स्वच्छ होतात.
पाणी पण खूप गरम आहे, उन्हावर तापल्यामुळे पाणी खूप गरम लागायला लागले. प्रेशर पण आहे आणि वाहत्या पाण्याखाली धुतल्यामुळे एकदम स्वच्छ निघतं. हे बघा फरक आधीचा आणि आताचा. आता हे साईडला ठेवतो. त्यात पण बघा किती स्वच्छ निघतंय. आधीच्या फिल्टरमध्ये आणि आताच्या फिल्टरमध्ये फरक जाणवेल, किती स्वच्छ निघलं ते. आणि आठवड्याला स्वच्छ करतो तरी पण ही एवढी पाणी नगरपालिकेचं असं हे असल्यामुळे फिल्टर घाण होतात.
दोन्ही स्वच्छ झालेले आहेत. हे बघा, दोन्ही फिल्टर कसे दिसतात आता, मगाशी आणि आताचे. चला तर आता आपण हे आता फिल्टर बसवून घेऊया. त्याआधी अजून एकदा थोडी पाण्याखाली जास्त जरा हे साफ करून थोडे हे करून घेऊ. ओके, चला तर आता कॉक चालू करून घेऊया. एक फिल्टर मी जरा थोडा लूज ठेवला आहे एअर निघासाठी. फिल्टर सुरू केला आपण कॉक आता. कार्टेज फिलअप झाली पाहिजेत. एक चांगला टाईट करून घेतला आहे, झाला दुसरा पण तो हा भरत आला. हा पण आता आपण टाईट करू चांगला. बसलाय ना, नाही बसला नाही व्यवस्थित.
चला आता झालं फिल्टर आपलं बसून वगैरे, तर चालू करूया. ओके, आपलं फिल्टरचं काम झालेलं आहे पूर्ण. चला तर
आज कपडे धुवायला वेळ झाला बघा, ऊन खूप आलं. सकाळपासून माझ्या दाढ तर इतकी भयानक दुखायला लागली आहे. गोळ्या खाल्ल्या पण मला काय सुद्धा सुचना झालं. आज तर स्वयंपाक सुद्धा मी केला नाही, फक्त उपीट करून खाल्ले आणि गोळ्या खाल्ल्या आम्ही. इतका आज त्रास व्हायला लागला ना, भयानक झाला, दुखायला लागलं. त्यामुळं देवपूजा आणि खाल्लं उपीट, चहा झालं आणि गोळ्या खाल्ल्या, तेवढंच काम झालं आज. म्हणलं आता कपडे धुवावीत आणि दप्तर तनुचं घेतले धुवायला, म्हणलं धुवून ठेवूया दप्तर एक एक करून आपलं दोघीच आता. आणि भांडी पण घासून झालेत, भांडी पडली होती नाश्त्याची, चहाची. आणू आणून काय ती कूट साखर दे, काय दे, फरसाणा दे, असं करून भांडी पडते. तर ती सकाळपासूनची भांडी पडली होती ती झाली. कपडे चाललेत आता, ते दप्तर एवढं राहिले धुवायचं. आणू लागले. आणू काय करते, मोबाईल बघत बसते वाटतं आणू. तर आता आवरून घेते मी काम.
आई इथं पुसायला लागली, म्हणलं आपण तोपर्यंत आईला डबा पुसून द्यावं.
म्हणाली मी देते डबे पुसून, तिथलं आतली फरशी पुसून घे सगळी. ठीक आहे म्हणलं मी, पटापटा होईल तर ना. ह्याच्यात ताट आहेत बघा, कधी तरच वापरायला काढतो, काढतच नाही तशी <laughs> ठेवलेलीच आहेत अगदी. कधी तर कोण जास्त आलं वगैरे तर तेवढंच काढतोय, काढतच नाही. नाही तर काय हम्म?
आणि हे मिक्सरचं भांड आहे जे वापरत नाही आम्ही. हे ज्यूसच आहे, नाही वापरत हे कधी आहे. कधी ज्यूस काय जास्त, कधी कधी तर आणू अगोदर ना ॲपलचा ज्यूस मी नेहमी करायचे, पण त्या दुसऱ्या भांड्या काय त्यातच करत होते, ह्यात कधी नाही केलंच नाही आहे खरं, तसंच ठेवलंय. आणि ह्यात ते ताट आहेत ना, त्या ताटांवरच्या ह्या वाट्या, सहा ताट सहा वाट्या त्या आहेत. खिसणी एक आहे आणि एक एक ही समय आहे. समय ते आपल्या ह्याच्या आहेत ना, काय म्हणतो आपण त्या पितळ्याच्या ज्या महालक्ष्मी पुढे लावतो त्या आहेत, त्यामुळं ही काय समय मी वापरतच नाही, अशीच ठेवून टाकली. ती पण चांगली आहे, पण नाहीच वापरत नाही. काय होतं ह्या समया घासायलाच त्रास लय, म्हणजे ह्यातनं जे बसतं ना परत असं तेल तेल पण थोडंसं ह्यातनं गळतं. माझ्या अगोदर असल्या होत्या त्या मी शेवटी मोड घालून टाकल्या, का तर हे इतकं किती पण घासा हे निघायचंच नाही, मग मी त्यामुळे परत मी वापरल्याच नाही. दोन होत्या अगोदर असल्या माझ्या, आता ही एक आहे वापरतच नाही, तशीच ठेवून टाकले. गपकी आणू. आणि ह्यात थोडी एक्स्ट्राची अजून टाकायचं जी वापरत नाही आम्ही, कधी तर लागतात म्हणून ठेवले. इथलं पुसून घ्यायचंय, पुसून घेते. झालं बघा सगळं कप्पे आवरून, सगळी बाहेर भांडी डबे काढून, डबे पुसून, फरशी खालनं पुसून, झाडून सगळं आवरून झालं कंप्लीट. दीड तास गेला सगळं आवरायला, आवरून काढून स्वच्छ अगदी वाटायला लागलं मस्तपैकी. आणून बघा कशी पावडर थापून घेतली. इथलं आपण सगळं किचन खालच्या किचन कट्ट्याच्या खालचं सगळं साहित्य आवरून घेतलंय, डबे वगैरे पुसून सगळं साहित्य लावून झालं. आणि फ्रीजवरच आवरायचं होतं ते मात्र अक्षून आवरलंय. आणि आता हे आपल्या मशीनवरचं पण थोडंसं आवरायचं आहे, तर अक्षू आवरतो म्हणल्या, म्हणलं ठीक आहे. तर आता आपण ना पालक त्या दिवशी पालक आणला होता बाजारातून, तर पालकाचा कायम नेहमी गरगटा करते मी, तर आज म्हणलं नको गरगटा करायला, म्हणजे एकच कसं एक सारखंच कायम खाऊन पण कंटाळा येतो, म्हणलं आज पालक राईस आपण करूया. तर पालक राईस तनू म्हणल्या लागले की मी करते, ठीक आहे म्हणलं, तिला पण शिकायला होईल, करू दे. मी म्हणलं तुला तयारी करून देते, तू फोडणी टाक म्हणलं.
तर मी आता काय करायला, पालक चिरून धुवून घेतलाय, तो चिरून थोडासा आपल्याला शिजवायचा आहे आणि शिजवून घेऊन परत मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आणि नंतर ना हे सगळं आपण फोडणी टाकायला तयारी करून घेतली. तांदूळ अजून निवडून घ्यायचा आहे. हे बघा, कांदे, खडे मसाले, तमालपत्र, हिरवी मिरची चार घेतल्यात, थोडे शेंगदाणे घेतलेत आणि डाळ घेतली आणि चवीपुरतं मीठ, आणखीन थोडंसं परत तिखट वगैरे बाकीचं सगळं मसाला वगैरे घ्यायचा. आणि तनू टाकणार आहे फोडणी, तर फोडणी टाकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते किंवा बघू आता. आ काय हे खाणार आहे, असंच खाणार आहे काय? तर आता मी तयारी करून देते तनूला. तनूने केलेला बघा, काय आपला पालक राईस, नावाचे मसाले भातच यायला लागले. पालक राईस तनूने मी तयारी करून दिली होती आणि तनूने फोडणी टाकलाय. तर आज फक्त पालक राईस केलाय, नेहमी गरगटा करतोय, म्हणलं आज काहीतरी वेगळं होऊन जाऊ दे. आणि त्याबरोबर सुक्कं हे आपलं आंब्याचं लोणचं आहे. तर आता आम्ही वाढून घेतो. आणि सकाळी बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या, त्या थोड्या आहेत शिल्लक. आणू भात खाणार आहे ना दीदीने केलेला?
हो हो
हो.
अनुला एक ताट आणखी.
अनुला छोटंसं ताट आणखी, अनुचं ताट राहिलं वाटतं आणायचं.
हम्म.
तर बघूया आता कसा झालाय. दिसायला लागलाय तर छान, वास पण ना छान यायला लागलाय. ताट दे की इकडं. हा अनुला तर आता टेस्ट खाल्ल्याशिवाय कळणार नाही.
बरं, अनुला दे.
बघू आता खाऊन कसा झालाय. थांब, गरम आहे खूप, थांब, नाहीतर हात लावशील तू, गरम आहे.
कोण खायचं? थांब.
हात लावू नको काय. आणि पालक राईस असल्यामुळे काय त्याबरोबर दुसरं काय एवढं लागत नाही, फक्त लोणचं असलं तरी चालतं.
थांब थांब, गरम आहे.
तर आम्हाला पण, मला आवडलाय, अनुला सुद्धा आवडलाय बरं का. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.